जी गाडी जी आहे ते गाडी ड्रायव्हर ज्यावेळी गाडी उघडायला गेला त्यावेळी त्या त्याच्या निदर्शनास आले की त्या गाडीवरती चपलेचा हार घातलेला आहे, त्या ठिकाणी काळे शाही फेकलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी एक धमकीचं पत्रही त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या धमक्या त्या पत्रामध्ये मला स्पष्टपणे धमकी देण्यात आलेली आहे की भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेण्यास आम्ही भाग पाडलेला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही माघार त्या ठिकाणी नाही घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही, धनगरांनी आणि माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये असंही त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि जर तुम्ही माघार नाही घेतली तर तुमच्या हा चपलेचा हार जो आहे तो आम्ही तुमच्या गळ्यात घालू, तुम्हाला आम्ही काळं फासू आणि तुम्हाला आम्ही या इथं सोडणार नाही, अशा प्रकारे धमकी जी आहे धमकीचं पत्र मला देण्यात आले. ह्या घटनेचा मी जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि ह्या सदर घटनेचा जो आहे कालच्या घटनेचा आणि आजच्या घटनेचा निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार करणार आहोत, पोलिसांच्यामध्ये सुद्धा तक्रार आम्ही करणार आहोत. आमची अकरा वाजता कार्यकर्ते बैठक आहे, त्याच्यामध्ये आम्ही पुढील दिशा जी आहे ते आम्ही ठरवणार आहोत.
पत्र देखील सापडले आहे, त्यावर एक इशारा देखील देण्यात आलेला आहे. भुजबळांनी जशी माघार घेतली तशी तुम्ही घ्या असं आहे.
नाही, एक तर असं आहे की तो prakash shendge यांच्या गाडीवर जर हल्ला झाला असेल तर ते अतिशय अयोग्य आहे. नंबर एक, prakash shendge हे ओबीसी चळवळीचे एक नेते आहेत आणि मला सगळं सगळ्यांनाच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान जे आहे त्या संविधानाने जसं मताचा अधिकार दिला तसं निवडणूक लढवण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे लोकांना कोणाला मतं द्यायची ते देतील, कोणाला असं भीती दाखवून किंवा हल्ला करून अशा प्रकारचे जे आहे ते प्रकार होता कामा नयेत. अर्थात मला स्वतःला असं वाटत नाही की समोरच्या कोणी उमेदवारांनी असं केलं असेल, पण मधले अशा ज्या काही कार्यकर्ते असतात ते अतिउत्साही असतात आणि मग ते असं काहीतरी करतात. तर या गोष्टीचं जे आहे पोलिसांनी सुद्धा कॉग्निझन्स घ्यावा. माझ्याबद्दल त्यांनी काहीतरी म्हटलेलं आहे की भुजबळांनी जे आहे घाबरून माघार घेतले. मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही. का कुणाच्याही मी माघार घेतली किंवा माझं जे आहे अनाउन्समेंट करायला एवढी वेळ लागला. मला असं वाटलं की हे काही बरोबर नाही. माझ्यामुळे जर कोणाची काही अडचण होत असेल पक्षापक्षांमध्ये किंवा कोणा इच्छुक लोकांची त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो. लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या. ज्याचा तुम्ही निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार, निवडून आणणार. त्याच्यासाठी मी माघार घेतली. काय घाबरणं तर काय, मी एवढे मोठे झाले ओबीसी आणि ती लढाई झाली, त्या लढाईत नाही घाबरलो तर आता काय घाबरतो मी? आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले, मी नाही घाबरलो. किती वेळा किती शिव्याने किती दादागिरी किती काय.
आयुष्यात असं कधीच मी घाबरलेलो नाही. ठीक आहे, मला वाटलं की माझ्यामुळे जे आहे जर अडचण होत असेल महायुतीमध्ये पक्षांची तर मी बाजूला होतो, पण लवकर आपण एकत्रितपणे जे निर्णय घेऊन कामाला लागलं पाहिजे. पण त्याचबरोबर जे आहे prakash shendge असेल, कुठल्याही पक्षाचा एखादा उमेदवार असेल, कुठल्याही समाजाचा असेल, तर लोक ठरवतील त्याला किती मतं द्यायची, किती विरोध करायचे, लोकांना ठरवू द्या. आपण दादागिरीने जे आहे अशा रीतीनं कोणाला थांबवू शकत नाही या लोकशाहीमध्ये. आणि म्हणून याबद्दल जे अर्थातच prakash shendge यांच्यावर हल्ला वगैरे जर झाला असेल,
मतदारांना सगळ्यांनाच डॉमिनेट करण्याचे काम चाललेलं आहे.
ठीक आहे, काही ठिकाणी ओबीसी उमेदवार उभे आहेत, काही पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली आहे, काही ठिकाणी लहान पक्षांच्या वतीनं सुद्धा ते उभे आहेत, काही ठिकाणी स्वतंत्र सुद्धा उभे आहेत. होत ह्या ज्या क्लॅशेस ज्या आहेत काही ठिकाणी आहेत, नाही असं नाही, परंतु.
पण हे.